भंडारा जिल्ह्यातील सानगडी ते केसलवाडा या मार्गावरून तुम्ही प्रवास केला आहे का? जर केला असेल तर कदाचित तुम्हाला स्वतःला प्रश्न पडला असेल, हा रस्ता आहे की जंगल? हा प्रश्न आता फक्त नागरिकांचाच नाही तर प्रत्येक प्रवाशांच्या मनात घर करून बसलाय. रस्त्यावरून चालताना चारही बाजूंनी झुडपं, झाडं, काटेरी वेली आणि त्यात दडलेले वन्य प्राणी अशी परिस्थिती पाहून कोणीही घाबरेलच. रस्ता आहे की जंगल, हा प्रश्न आता सर्वांच्या ओठांवर आहे. झुडपांना इतका ताबा घेतलाय की वाहन चालकांना समोरचा रस्ता दिसणं सुद्धा कठीण झालाय. सानगडी केसलवाडा मार्गावरून रोज शाळकरी मुले, महिला, शेतकरी आणि कामगार प्रवास करतात, पण वन विभागाचं लक्ष अजून या रस्त्याकडे नाहीच. नागरिक विचारतात, झुडपं वाढून रस्ता गिळतंय आणि तुम्ही मात्र झाडं मोजण्यात व्यस्त का? या रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाढलेली झुडपं आता वन्य प्राण्यांसाठी ठिय्या बनली आहे. रात्रीच्या वेळी वन्य प्राणी बाहेर पडतात आणि प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू होतो. आधीच प्रकाश व्यवस्था नाही, त्यात या झुडपांमुळे अपघाताचे प्रमाण वाढले. या मार्गाला आता लोक मृत्यूचा महामार्ग म्हणू लागले आहे. अपघात, साप, नागाचे हल्ले आणि झुडपांमागे लपून बसलेले वन्य प्राणी, हा धोका रोजचा झालाय. काही दिवसांपूर्वी एका प्रवाशाचा अपघात होण्यापासून थोडक्यात बचाव झाला, पण पुढच्या वेळी कोणाचं काय होईल सांगता येत नाही. स्थानिक नागरिक आणि प्रचंड संतापले आहे. त्यांनी झाड कापा नाहीतर रस्ता आम्ही बंद करू असा इशारा दिलाय. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी अनेक वेळा वन विभागाला लेखी तक्रार दिली, पण आजवर कुठलीच कारवाई झालेली नाही. वन विभागाकडे संसाधने आहेत, कर्मचारी आहे, पण कृती नाही, हीच वस्तुस्थिती आहे. झुडपं हटवणं आणि रस्ता सुरक्षित ठेवणं हे त्यांचं कर्तव्य आहे, पण सध्या असं वाटतंय की ते कर्तव्य झाडाच्या सावलीत हरवून बसले. हा रस्ता फक्त प्रवासासाठी नाही तर लोकांच्या जगण्याशी जोडलेला आहे. शाळेकरी मुलं, रुग्णालयात जाणारे लोक आणि रोजंदारी कामगार सगळ्यांचा जीव या निष्क्रियतेमुळे धोक्यात आलाय. वन विभागानं आता तरी डोळे उघडून रस्ता स्वच्छ करून नागरिकांना सुरक्षित मार्ग घ्यावा. तुमचं मत काय आहे? हा रस्ता खरंच नागरिकांसाठी धोका बनलाय का? वन विभागानं जबाबदारी घ्यावी का? कमेंटमध्ये नक्की सांगा. GarjaMaharashtra24News करिता SahilRamteke, भंडारा.
नमस्कार, मी SahilRamteke आणि GarjaMaharashtra24 न्यूजसाठी मी भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्यातील केसलवाडा ह्या रस्त्यावर उभा आहे आणि इथं असताना बघू शकता की हा जो रोड आहे, हा रस्ता सानगडीपासून केसलवाड्याकडे जाणारा हा जो रस्ता आहे, हा रस्त्याच्या दोन्ही बाजूला हे झुडपी जंगल आहे आणि ऐन रस्त्यावर असल्यामुळे नागरिकांना मोठा जाण्या येण्यासाठी अडचण निर्माण होत आहे. ह्या संदर्भात नागरिकांनी वन विभागाला एकच मागणी केलेली होती की तात्काळ हे जे रस्त्याचे साईडचे जे झाडं आहेत हे किमान 5-5, 10-10 फुटांनी कापण्यात यावे. मात्र वन विभागाने त्यांच्या पत्रव्यवहाराकडे कुठेतरी दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. सध्या मी ह्या ठिकाणी असताना तुम्ही बघू शकता चांगल्या मोठ्या प्रमाणात आपल्यासोबत नागरिक उपस्थित आहे. आपण आता त्यांच्याशी बोलणार आहोत. आपल्यासोबत माजी उपसरपंच, माजी सरपंच साहेब आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. परिचय सांगा.
मी ओमराज गजबे.
काय सांगा, हा जो रस्ता आहे सानगडीपासून ते केसलवाड्यापर्यंत.
केसलवाडा.
तर दोन्ही साईडला झुडपी जंगल आहेत. नागरिकांनी मागणी केली आहे की हा कुठेतरी झुडपी जंगल जो रस्ता आहे हा कुठेतरी 5-5, 10-10 फुटानं साफ करण्यात यावा. काय सांगाल?
हा साफ करणे गरजेचं आहे, कारण या रस्त्याने रोज लहान मुलं जाणं येणं करतात आणि बाजूला झुडपी आहे आणि ह्या झुडपीमुळे कधी नेहमी वाघ दिसतो या रस्त्याला. फॉरेस्टशी आम्ही पत्रव्यवहार केला. काल मला माहीत झालं की बा फॉरेस्टला पत्र दिला. फॉरेस्टवाल्यांचं म्हणणं आहे का तुम्हीच कापा. आमचं म्हणणं आहे की आम्ही कसे कापावं झाड?
पत्रव्यवहार करून जवळपास 4-5 दिवस झाले असतील.
हो हो झालेले 5, 4-5.
अजूनपर्यंत कुठलीच काही म्हणजे हालचाल झाली नाही.
काही कार्यवाही झाली नाही, काही कार्यवाही झाली नाही.
प्रफुल्ल कापगते, केसलवाडा.
राहणार केसलवाडा. काय सांगणार हे माग अशा अशा पद्धतीच्या आपल्या तुमच्या ग्रामस्थाच्या मागण्या आहेत, काय सांगाल तुम्ही?
आता या तंटामुक्ती अध्यक्षांनी मला वाटते त्या दिवशी माझ्याशी बोलतेवेळी पत्र देतो म्हणून सांगितला आणि प्राप्त माहितीनुसार दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सांगितलं की पत्र देऊन झाला, परंतु फॉरेस्टचा काही या ठिकाणी उपद्रव चालू आहे. हां, फॉरेस्टचा काही सहभागच नाही. आणि फॉरेस्ट अशी एजन्सी आहे ना डेव्हलपमेंट आणि ना प्रोटेक्शन. फक्त फॉरेस्ट हे फक्त कपडे घालून आले, त्या वर्दीवर राहिले की फक्त त्यांचा तडाखा दिसतो. त्याच्यानंतर ऑफिसामध्ये गेल्याच्या नंतर तर आमची तर पैशामध्येही किंमत होत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि नाही तर पैशामध्ये किंमत होते, पण त्यांना पैसे द्यावे लागतात. आता हे झुडपी जंगल आहे या ठिकाणी. आता मी त्या दिवशी मी माझ्या नातवंडाला घेऊन जात होतो तेव्हा त्या झाडाच्या खाली डाव्या बाजूला, इथून डाव्या बाजूला बिबट्या उभा होता. दोन बिबटे उभे होते, लहान लहान पिल्लू. आणि त्यांना पाहिल्याच्या नंतर मी थांबलो आणि गाडीवरून त्याच्याकडे 2 मिनिटपर्यंत निरीक्षण करत राहिलो. बाजूला जाऊन ते बसले. आता अशा वेळी लहान मुलांना पाहून एखाद्या वेळी अटॅक झाला तर काय परिस्थिती होते. आणि अटॅक झाल्याच्या नंतरही फॉरेस्टवाल्याला आपण जरी कळवला, आजचे उद्या येतील, उद्याचे परवा येतील, मग त्या ठिकाणी नखं दिसतेत का, पंजे दिसतेत का? ह्या फॉरेस्टला समजायला पाहिजे या डांबरिंगवर कुठं पंजे दिसतील का? आता याच रोडला माझ्या मुलाचा मृत्यू झाला त्यावेळेला मी गेलो तर त्यांनी सांगितलं होतं की तुमच्यावर आम्ही कारवाई करू, तुम्ही शासनाची फसवणूक करण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. मी घाबरलो बा आणि बाजूला होऊन गेलो. तर अशा प्रकारची ही फॉरेस्टची परिस्थिती आहे, काहीच करत नाही. आता इथून किती 5 फूटपेक्षाही डिस्टन्स कमी आहे. एखादा प्राणी जसा अचानक आला आणि अचानक त्याला धडक देऊन तो माणूस पडला तर या ठिकाणी मृत्यूशिवाय दुसरा पर्यायच नाही. मग त्यांना कळवल्याच्या नंतर मग या ठिकाणी पाऊल उमटला आहे का? तर या ठिकाणी कुठं पाऊल उमटते का?
आता काय मागणी कराल? हा जे एवढे ग्रामस्थ आपल्या पाठीमागे उभे आहेत, आता तुमची प्रामुख्याने काय मागणी आहे?
आता आमची मागणी आहे की त्यांनी हे झाडं कापायला पाहिजे, झुडपं झुडपं जे आहे.
बघू शकले तुम्ही की नागरिकांनी अशा पद्धतीनं वन विभागाच्या कार्यक्षमतेवर, त्यांच्या कार्यपद्धतीवर, त्यांच्या निष्क्रियतेवर मोठा संताप व्यक्त केला आहे. तात्काळ वन विभागाने ह्यावर कारवाई करणे गरजेची गोष्ट आहे, अन्यथा नागरिक हे रस्त्यावर उतरणार असं त्यांनी ह्या माध्यमातून सांगितलेले आहे. SahilRamteke, केसलवाडा, सानगडी, भंडारा.